पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन विक्री प्रकरणावरून पुण्याचे खासदार आणि केंद्रातील राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आणि शिंदे सेनेचे पुण्यातील नेते रवींद्र धंगेकर यांनी जोरदार आरोप केल्यानंतर राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलं आहे. आता या आरोपांना मुरलीधर मोहोळ यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय. मोहोळ यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण या जमीन व्यवहाराशी संबंधित गोखले बिल्डरच्या भागीदारीतून अकरा महिन्यापूर्वीच बाहेर पडल्याचे पुरावे देत एल एल पी मधून राजीनामा दिल्याची कागदपत्र त्यांनी सादर केली आहेत. एवढंच नाही तर आरोप करणाऱ्यावर मोहोळ यांनी अत्यंत कठोर शब्दात टीका केली आहे. राजू शेट्टी हे नुरा कुस्ती खेळतायत तर बिळातील उंदीर आता बाहेर आले असं म्हणत त्यांनी माजी आमदार धंगेकरांना लक्ष्य केलं. आपल्यावरील आरोप फेटाळत मोहोळ यांनी राजू शेट्टींनाच आव्हान दिल्याने राजू शेट्टी यांनी देखील पुन्हा मोहोळांवर पलटवार करत तुमच्या राजकीय वस्तादांना विचारा माझी कुस्ती कशी असते असं चॅलेंजच दिलंय. सोबतच जर मोहोळांचा या प्रकरणाशी संबंध नसेल तर त्यांनी पुढाकार घेऊन हा व्यवहार रद्द करावा असा डाव राजू शेट्टी यांनी टाकला आहे.
केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी मी माहिती न घेताच एच एन डी बोर्डिंगच्या संदर्भात वक्तव्य केलेले आहेत आणि मी नुरा कुस्ती खेळणारा माणूस आहे अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत. मुरलीधर अण्णांच्या माहितीसाठी मी सांगतो की मी आठ सप्टेंबरला हा जो जैन बोर्डिंगची जी जागा विकायची या संदर्भात जो साठेखत झालेला होता त्या संदर्भात हरकत घेणारे पत्र पुणे महापालिका आयुक्त, त्याचबरोबर धर्मादाय आयुक्त, गोखले कंपनी आणि महाराष्ट्र सरकार या सगळ्यांना पाठवलेलं होतं. कारण मुळामध्ये हा जो एच एन डी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या बॉयलॉजप्रमाणे संस्थेची मालमत्ता विकायचा अधिकार कोणालाही नाही. असं असताना धर्मादाय आयुक्तांनी खरं तर ह्या ही जागा विकायला परवानगी दिली, हेच मोठं गौडबंगाल आहे. तेरा फेब्रुवारीला मालमत्ता विकण्याच्या संदर्भात ट्रस्टचा अर्ज जातो, त्याचबरोबर चौ त्याच्या लगेच दीड महिन्याच्या आत धर्मादाय आयुक्त त्याला परवानगी देतात. त्याच्या आधी ते बॉयलाज तपासत नाहीत, संस्थेची आर्थिक स्थिती तपासत नाहीत. कारण एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या बॅलन्स शीटप्रमाणे संस ट्रस्टकडं आठ कोटी रुपये शिल्लक होते, तरीसुद्धा आर्थिक अडचणीमुळे आम्ही जागा विकतो असं ते म्हणत असताना त्याच्यावर विश्वास ठेवतात. ट्रस्ट संस्थेचे एक ट्रस्टी एक विश्वस्त चकोर गांधी यांनी आठ पाच ऑक्टोबरला राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी हे सांगितले की माझी दिशाभूल केली गेली, मला दूरध्वनीवरून, म्हणजे बैठक तर झालेलीच नाही, दूरध्वनीवरून सांगितलं गेलं की जागा विकसित करायची आहे आणि प्रत्यक्षात जागा विक्रीच्या ठवा ठरावावर माझी दिशाभूल करून सही घेतली गेलेली आहे आणि त्यामुळं सहा ऑक्टोबरपासून मी या पदावर नाही आणि इथून पुढे होणाऱ्या कुठल्याही निर्णयास मी बांधील नाही असं लिहून त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आणि आठ ऑक्टोबरला बरोबर हे खरेदी खत झालेलं आहे. त्याच दिवशी घाणखत झालेला आहे आणि बुलढाणा अर्बन बँकेनं वीस कोटी रुपये, त्याचबरोबर बिरेश्वर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीनं पन्नास कोटी रुपये कर्ज त्याच दिवशी दिलेलं आहे. म्हणजे घाणखत त्याच दिवशी आणि खरेदी खत त्याच दिवशी <clears throat> एवढ्या जलद गतीनं झाले आहेत. ह्यात योगायोग असा आहे की या विक्रीला परवानगी देणारे जे धर्मादाय आयुक्त कलोती आहेत हे मुख्यमंत्र्यांचे जवळचे नातेवाईक आहेत. <clears throat> ते हजर झाल्यानंतर आठवड्याच्या आत जागा विक्रीचा अर्ज जातो, त्याच्यानंतर दीड महिन्याच्या आत ते परवानगी देतात. बिरेश्वर पत क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी जी आहे ती भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार आणि आता अण्णासाहेब जोल्ले या यांच्या अध्यक्षतेखालची ती संस्था आहे आणि त्यांच्या सुविधी पत्नी आता कर्नाटक विधानसभेमध्ये आमदार आहेत, माजी मंत्री आहेत. हा <clears throat> योगायोग असू शकत नाही. म्हणजे मुरलीधरांना म्हणतात की मी राजीनामा दिलेला आहे, परंतु महारा देशाच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांची मंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर त्यांना लाभाच्या पदावर राहता येत नाही, यासाठी त्यांनी राजीनामा दिलेला आहे हे साऱ्यांना माहीत आहे. पण ते सांगतात की या संस्थेचा माझा काही संबंध नाही आहे. तेव्हा वेळोवेळी आम्ही त्यांना सांगितलेलं होतं, त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु त्यांनी गोखले कंपनीचा आणि माझा काही संबंध नाही असं सांगून हात वर केलं आणि म्हणून आम्हाला या गोष्टी सगळ्या चव्हाट्यावर आणायला लागल्या. जो प आमचं आणि मुरलीधर मोहोळ यांचं काही भांडण नाही, मुख्यमंत्र्यांच्यावर काही भांडण नाही, परंतु इथं कुठेतरी मुख्यमंत्र्यांचं नाव यायला लागलेलं आहे, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव यायला लागलं आहे. त्यामुळे या दोघांनी पुढाकार घ्यावा. त्यांचा खरोखर जर हात नसेल तर हा व्यवहार पुढाकार घेऊन विशेष अधिकार वापरून रद्द करावा, आमचं भांडण लगेच संपून जाईल. परंतु दोनशे तीस कोटीची मालमत्ता विकत घ्यायची, बरं स्वतः विशाल गोखले यांनी एक पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की आम्ही ही दोनशे तीस कोटीला विकत घेतलेली जागा आहे आणि त्यांनीच सांगितलं की याच्यातून आम्ही प- ती तीन हजार कोटी रुपयाचा आम्ही रेव्हेन्यू जनरेट करणार आहोत. म्हणजे तीन हजार कोटीची किंमत आम्ही काढलेली नाही, तर या गोखले बिल्डर्सचे विशाल गोखले यांनीच काढलेले आहे. त्यांनी हेही सांगितलं की इथला एका फ्लॅटची कमीत कमी किंमत ही सात कोटी रुपये आहे आणि अशा पद्धतीने यात ते काम पैसा कमवत आहेत आणि केवळ काही भ्रष्ट नादान ट्रस्टींना हाताशी धरून ही मालमत्ता जर ते हडप करत असतील तर ते आम्ही गप्प बसणार नाही. त्यांनी माझ्यावर नुरा कुस्ती केल्याचा आरोप केलेला आहे. ते कोल्हापूरला कुस्ती खेळायला होते, मला माहिती आहे. ते मला लहानपणा अगदी लहान ते लहान असल्यापासून मला ओळखतात आणि ते माझे चांगले मित्र आहेत. आणि त्यांनी त्यांच्या राजकीय वस्तादांना विचारावं, माझी कुस्ती नुरा असते, मी पट काढला तर कसा पट करतो आणि कोण कसा चितपट आतापर्यंत झालेला आहे याची माहिती त्यांनी त्यांच्या राजकीय वस्तादांच्याकडून घ्यावी.